नमस्कार, मी रुपाली. अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत लहान मुलांना आवडेल असा पौष्टिक नाश्ता. त्यासाठी मी घेते एक वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, थोडीशी वेलची पावडर, एकदम थोडेसे मीठ, एक चमचा ड्रायफ्रूट पावडर, गूळ आवडीप्रमाणे घ्या, मी तीन चमचे घेतला आहे. दूध एक ते दीड वाटी. दूध थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदाच सर्व टाकले तर गुठळ्या होऊ शकतात. पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. पुन्हा एकदा थोडं दूध टाकूया. अशा प्रकारे आपले बॅटर तयार आहे. पाच ते दहा मिनिटे रेस्ट करायला ठेवू. त्यानंतर एक पिंच खाण्याचा सोडा टाकूया आणि लगेचच पोळे बनवायला सुरुवात करूया. नॉनस्टिक कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप घेऊया आणि ते तूप पसरवून घेऊया. पोळा टाकताना गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि पोळा टाकून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून लगेचच गॅस मंद आचेवर करायचा आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून अर्धा ते एक मिनिटासाठी तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर पोळा पलटी करायचा आहे. असं केल्याने पोळा लगेचच पलटी होतो.
पोळा पलटी केल्यानंतर गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि कलर आला की लगेच काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ ठेवल्यास पोळा कडक होऊ शकतो. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.